हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 9 ऑगस्ट, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे श्रावण पौर्णिमा. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो. तर सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो, त्यामुळे या श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला सुद्धा खूप मोठे धार्मिक महत्त्व दिलं जातं. या दिवशी रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि कोळी लोकांसाठी समुद्राची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि म्हणून या दिवशी नदीकाठी स्नान करणं, दानधर्म करणं, भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव यांची पूजा करणं अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी राखी बांधत असते, तर कोळी समाज समुद्रातील संकटापासून संरक्षणासाठी समुद्राची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज श्रावण पौर्णिमा रक्षाबंधन संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही १ वस्तू, त्यामुळे घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, पण तुम्हाला अगदी शक्य असेल, तुम्ही घरीच असाल तर तुम्ही हा उपाय आज सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेला आपण जर काही उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. हा उपाय जर आपण आपल्याला घरामध्ये आज श्रावण पौर्णिमेला केला तर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा ही संपूर्णपणे नष्ट होईल. वाईट गोष्टींचा परिणाम हा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर झालेला असेल तर तो सुद्धा नष्ट होईल.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील, जसं की तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असेल किंवा सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा एकामागून एक व्यक्ती आजारी पडत असेल, घरामध्ये अशांतता असेल किंवा घरामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडणं होत असतील, तर अशा कोणत्याही प्रकारच्या अडचणी जर आपल्या घरामध्ये असतील, शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक, त्या सर्व प्रकारच्या अडचणी आपल्या घरातनं निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच पौर्णिमेचा दिवस आहे म्हणजेच माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण पौर्णिमा तिथी ही धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नाही, कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. कारण आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण घरातील वातावरण हे देखील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं, आपल्या संपूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत. या दिवशी काही खास करून उपाय जर आपण केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर चाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी प्लेट असेल तर ती सुद्धा घेतली तरीही चालेल. आणि त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आणि हा भीमसेनी कापूर तुम्हाला सर्वप्रथम शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तूप नसेल तर तशाच तुम्हाला त्या 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि या कापुरासोबत आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या सुद्धा ठेवायच्या आहेत आणि 3 अखंड हिरवी वेलची घ्यायची आहे. लवंग घेताना ज्याला फुल असतं अशा 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती हातामध्ये घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायची आहे. घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्यावरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहे. आजारी व्यक्ती आहे तर त्यांच्यावरनं सुद्धा उतरवून घ्यायची आहे किंवा घरामध्ये जर अशी एखादी व्यक्ती आहे की जी विनाकारण किरकिर करते, चिडचिड करते, तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायची आहे आणि टच करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा वरपासून खालीपर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे आणि ही मोहरी सुद्धा तुम्हाला कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. ज्या वेळेला तुम्ही कापूर घेतला आहे तर त्यावरतीही तुम्हाला टाकून द्यायची आहे. चिमूटभर मोहरीच तुम्हाला घ्यायची आहे आणि सर्वांवरनं तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. वेगवेगळी मोहरी तुम्हाला घेण्याची गरज नाही. त्यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर ते भांडं आपल्या देवघरासमोरनं उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा ते भांडं उचलून आपल्या घरामध्ये देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर थंड झाल्यानंतर किंवा शांत झाल्यानंतर तुम्हाला ते भांडं रात्रभर आपल्या घरामध्ये तसंच राहू द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली त्यामधल्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही टाकून देऊ शकता. आणि हे भांडं जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायला घ्यायचं आहे. आता पिवळी मोहरी जी असते, जिथे पूजा साहित्य मिळतं तर तिथे पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला मिळेल. पिवळी मोहरी घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण पिवळी मोहरी जी असते तर ती तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते, त्यामुळे तिच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते, म्हणून पिवळी मोहरी घेण्याचा प्रयत्न करा. आता अगदीच तुम्हाला पिवळी मोहरी भेटलीच नाही तर मग तुम्ही चिमूटभर काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीला समर्पित असणारा हा दिवस आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा पैसा येतो पण तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तो निघून जात असेल, कर्ज झालं आहे, तर यासारख्या सर्व आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे आणि त्यानंतर एक लोटा जल घ्यायचा आहे आणि सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो दिवा आणि जल जे आहे तर ते घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्या झाडाला तुम्हाला जल हे अर्पण करायचं आहे. 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करून तुमच्या घरातील सर्व समस्या, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी या झाडाच्या पानांमध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि साक्षात खोडामध्ये भगवान विष्णूंचा निवास असतो आणि म्हणूनच दर पौर्णिमेला या झाडाची पूजा केली जाते.
म्हणून लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी, सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला एक दिवा हा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराला कोणी वाईट नजर लावलेली असेल, काही नकारात्मक ऊर्जेचा किंवा वाईट प्रभाव तुमच्या घरावर किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती झालेला असेल तर या दिवशी तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती अशोकाच्या पानांचं तोरण जे आहे तर ते लावायचं आहे. अशोकाची पानं नसतील तर आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही आवर्जून लावा. जेव्हा आपण हे तोरण लावत असतो तर तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निघून जात असतात आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी व्यक्ती आजारी आहे, तिला सतत हॉस्पिटल चालू आहे, सतत मेडिसिन चालू आहे, तर त्या आजारातनं ती व्यक्ती बरी होत नसेल तर अशा व्यक्तीने आज रात्री जेव्हा चंद्र निघणार आहे तर चंद्र या दिवशी 16 कलांनी परिपूर्ण असतो, सगळीकडे चंद्राचा लख प्रकाश पडलेला असतो. त्या चंद्रप्रकाशामध्ये काही वेळासाठी बसायचं आहे आणि त्यामुळे बघा जे काही आजारपण आहे तर ते निघून जाण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला दृष्टी कमी आहे किंवा म्हणजे तिला कमी दिसत असेल, नंबर लागलेला असेल, चष्मा वापरत असेल तर अशा व्यक्तीने सुद्धा आज रात्री चंद्राकडे एक टक 10 ते 15 मिनिटं पाहायचं आहे. त्यामुळे बघा आपला जो नंबर आहे तर तो सुद्धा कमी होतो, आपली दृष्टी जी आहे तर ती सुद्धा चांगली होत असते. त्याचबरोबर आज संध्याकाळी चंद्राची पूजाही आवर्जून तुम्हाला करायची आहे. या दिवशी चंद्राची पूजा जर आपण केली तर आपल्या कुंडलीमध्ये चंद्रदोष असेल तर तो निघून जातो आणि आपली जी काही अडलेली कामं आहेत तर ती देखील पूर्ण होत असतात. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज श्रावण पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.